काय सकाळ सकाळ तुझं चालू झालंय असलं? आ काय चालू झालंय सकाळ सकाळ तुझं?
गळ्यात वावायला लागली या. मला त्या दोघी 100-100 रुपये द्यायचे.
हो घेत, हो घेत धर.
नका मला 5 रुपये खास तूच.
मी नाही दिलं, हे नाही दिलं, ते योगिताने दिलेलं तर.
माझं गळ्यातलं ववलं म्हणून दिलं मी. फक्त एक पदर ववलाय त्याच्यात एक्स्ट्रा.
6 रुपये. थांबा थांबा जरा, थांबा जरा, ह्या योगिताच्या आईकडे बघायचं जरा. अ तुमच्या पुरीला तुम्ही काही शिकवलंय का नाही सांगा मला.
काय शिकवायचं होतं?
काय शिकवलंय? भांडी येत नाही ती, धुणं येत नाही, स्वयंपाक येत नाही.
भांडी येत नसते.
भांडी घासायला येते तुला? सगळं पांढरं ठेवते भांड्यांना. हा स्वयंपाक करायला येत नाही तुला.
भांडे येत नसते.
इथं माझ्या आईला स्वयंपाकाला लावते रोज, होय का? हा आणि कुशाल खात बसले इथं, तुला काय वाटतं का थोडं तरी?
तुम्ही खाऊन बसला म्हणून मी खायला लागले.
आई मलाच येत नव्हतं ते म्हणलं ननंद शिकवेल म्हणून
वा, म्हणजे आमच्या गळ्यात पोरगी अशी घातली काय खोटं खोटं बोलून? हा?
नाही, तिनं सांगितलं होतं, तिनं सांगितलं होतं आधी, विचारा आत्याला विचारा.
मग तू काय करत होती घरी लगीन व्हायच्या अगोदर?
शाळा शिकत होती ते.
12,000 पगार.
1200 रुपये भरून.
नाही, ही चुकीचं आहे. माझ्या भावाला भांडी घासायला लावती, धुणं धुवायला लावती, फरशी पुसायला लावती.
खरं वाटेल, खरं वाटेल.
खरं वाटेल म्हणजे आई
भाव करते म्हणून खरं वाटेल.
करते का नाही ग?
मग सगळं करते की लेकरू.
हा बघ बघ, धुणं भांडी सगळं करते आणि वरनं हाणते भावाला माझ्या.
काय करावं?
का ग?
भावाला कशा तरी नादी लागावा.
कशाला नादी लागाव माझी बायको आहे ती, हाणीन मारीन काही करीन.
ती म्हणते आहे माझ्या नादी लागावा.
हा मग काय, मग कोणाच्या नादी लागायचं ना? शेजारच्या बाई.
शेजारची बाई.
शेजारची बाई आल्यावर काय एवढं कसली आहे डेंजर.
आधीच तरी पिंकी झाली, शालू झाली, आणखीन कोण पाहिजे?
आता येईल पारू.
पारू पण झाली, सगळी झाली. रागाला गेली हो, पोरगी आहे का?
का पण तशी बोलली ती?
कशी नाक मुरगळते आहे का? हा
रागाला कुठे गेली हो? बिस्किट खाती.
बिस्किट का खाय ना मग आम्हाला काय
रागाला संपून टाकलं मी.
रागाला गेली तर गेली, आणि तू तुझ्या बाहेर गेली तर गेली, आम्ही दुसरी करू.
बघू हे दुसरी करू.
दुसरी करू.
इथं पहिल्याला भेटल.
पहिलाच म्हणतात दोन लेकरं असली तर चालतंय.
ऍडव्हान्स मध्ये बाहेर पप्पा पण दोन्ही पण होते.
हा,
बा, हे ह्यांचं उद्या इकडं इकडं ऐ ऐ ऐ खो, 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 खो.
तुला आवडते ना भाजी?
इकडं माझ्या आईनं बघा मस्त अशी शेपूची भाजी केली.
लगे म्हणला म्हणून लगे घासा लागले भांडे घासून परत दाखवते तुम्हाला पांढरं उमटते का नाही.
पांढरं उमटल्यावर काय करायचं?
मग मला विमचं ते आणून देत असलं काय म्हणते ते त्याला?
का पहिलं काय विमच होतं काय? राख होती राख पहिली.
पहिल्याच्या बाया पण खमक्या होत्या.
हा आणि मग तू खमकी नाही वय?
नाही, मी खमकी नाही.
हा ग हा
वास बघ, वास बघ.
वास लय भारी यायला लागलाय. इकडं वांगी काढून ठेवले ती, इकडं पीठ मळून ठेवलंय. आता मस्त जेवण करायचंय.
मग द्या रे आपल्याला जेवायला.
अयो खोखीला.
आता काय कच्च्या पिठाचा गोळा द्यावा.
तुझा आता एक पुडा खारीचा, एक टोस्टचा, चार पाच बिस्किट.
ए, ताई, तुम्ही काय म्हणला, वाहून दिल्यावर 100 100 आम्ही आमच्याकडून जेवण तुम्हाला.
हा.
आम्ही 100 100 रुपये द्यायचं, आम्ही काय करतो?
नाही नाही, हा, जेवण दे तिला.
जेवण आमचं. तुम्ही कशाला सुद्धा हात लावू नका.
जेवण करून डबा बांधून ने. काय का
मला घरी गेल्यावर करायला.
ए नाही नाही, हे चुकीचं आहे.
चुकीचं नाही.
बघा, तुमच्या लेकीला म्हणल्यावर लगे भांडी घासायला लागली आहे का?
आणि मग तुम्ही म्हणला की ते खरं आहे का खोटं आहे ते दाखवायला लागले.
हा. पांढरं ठेवती पोरगी, भांड्यांना पांढरं ठेवती, कपडे धुवायला येत नाही तिला, काय सुद्धा येत नाही. बघा, ही पोरगी असली आमच्या गळ्यात घातली, ही असली कसली गळ्यात घातली काय माहिती असली.
किती वेळा शिकते आणखी?
काय बघा लागली असा आता, होय का? हा, राग आला काय तुला?
एक गुची दे तिला.
बोलल्यावर राग येणार नाही मग काय लोभ येणार का?
ते आम्हाला काय करायचंय? तुला येत नाही म्हणून तुला राग येतो. तुला येत असतं तर तुला राग कशाला आला असता? आ, माझ्या आईनं बघ बरं मला सगळं भांडी धुणं बिणं सगळं शिकवले. हा हा, बघ किती हसू येतंय.
लांब जाऊन पाणी आणायची.
हा, दोन दोन चार चार किलोमीटरवर जाऊन पाणी आण.
की पाणी.
अरे बाय,
अगो बया बया बया.
आईला विचारा, मी आणायची का नाही लांब जाऊन पाणी?
कुठं आणत होती पाणी ते?
कळशी कळशी आणायची.
तिथनं-
लय लांबनं आणायची. पाणीच भेटत नव्हतं.
तिनं काय काम केलं? तिला विचार, तिनं काय काम केलं आधी?
ए ए ए ढोले.
आणि अजून असं नम्रानं घे म्हणून लाईन असायचं, तिथं थांबून थांबून मग आणायचं पाणी.
तू काय
ही आपलूची नेहा गवळी एवढी काम करत होती ना,
ए,
हा.
काय करायची? भांडणं करायची माझ्या संग, मग मला लय राग यायचा.
हा, हा.
उचलून तर आपटायची, नाहीतर मग डोळ्याची चटणी तरी घालायची.
हा. हा, म्हणून तर पप्पाने तुला केळीच्या झाडावर फेकलं होतं.
केळीच्या झाडावर.
असं गरा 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 टांगडं धरलं आणि दिलं फेकून तिकडं. का ग, आता कसं होतंय हा?
काय नाही, त्याच्यात नव्हतं दिलं.
हा.
शाळेत न्यायला उशीर झालता. आणि आपण तोच लावली.
माझ्यामुळे झालता.
भांडणानेच लावलं.
अय, मी भांडणं बिन्न काय लावलं नाही ती ती
माझ्या बायकोला कशा नाही म्हणली का? हा?
बायकोला काय म्हणली माझी? तुमची बायको नाही ती, अगोदर माझी बहीण आहे. मी हाणीन मारीन तिला, काही बी करीन. आणि भाऊजी
सगळं करते त्यांना म्हणे राव होते त्या.
हा.
अगे ए डुचके.
तिला धपकवायचं नाही असं मारक्यापणासारखी तिला.
ओ भाऊजी, तुम्हीच मारलंय मला लय.
मग आता काय हाणीन अजून एक हाणीन आता.
तायडे तायडे, तुझ्या नवऱ्याला सांग बरं का, सांगते आता. तुझ्या
तिला सांगा हिला हाणीन अशी.
पहिलं मारलंय. मला काय करायचं तिकडे गळ्याला गळ्याला लावा
आता
तिला सांगू ना तर हिला हाणीन मी.
हा, हाना हाना हाना.
काय गं बघ,
हाना हाना, बघू बघू हानताय कसं.
म्हणते, त्याला आईची ताई आता आता मला हाणा.
बनेलाला काय नेमकं खिडकी केल्या त्या का उकडताय का गार लागते?
ह्या बनेलाचा एक प्रकार कळत नाही, ह्याचा तुकडा जातोय कुठं?
चहा गरम करू का?
करा आता.
असते पण नाहीच नाही का?
हा, आष्टीगण लावा, पावडर लावा, गन लावा, लाली लिपस्टिक करा.
भांग पडू द्या.
हा, भांग पाडा, करा करा, सगळं करा. हिचं गळ्यातलं होई नाही तर किती वेळ झालं?
गळ्यातली.
दोन दोन झाले.
आईचं गाठलंय, पण ही पोरगी ना उगा बिनकामाचं काम लावलंय तिला, काय नसताना. जुनं गळ्यातलं हाय त्याला उगा गाठवायला लावलंय बिनकामाचं. वरा पटापटा भांडे घासायचे ते.
घासाला तिकडे मागं पिकू दे.
भंगारला का म्हणा.
तिच्या.
खायापुरतं काम झालं तिचं.
हा.
काय आहे का तुझं हा?
त्या मेहुणीला सांगा तुमच्या काय नीट समजावून.
ए, नीट सांगितलं समजून हा.
हा, सांगितलं.
सांगितलं की तूच म्हणली की नीट समजून सांगा, नीट समजून सांगितलं.
ए, दाबू नको, तुला सांगते, नाही तर 100 रुपये दवाखान्यात द्यावं लागते तुझ्याकडचं पण. तसं दाबू नको कुठं, कसं गुचकं गुचकं घेऊ नको, आधीच तर दुखतंय मरणाचं माझं.
हा, खराब वासरू आहे आधीच.
मग मी काय करू, तुझं दुखतंय?
मग दाबलं कशाला काचकी ना मग?
ए, आणि
आहो, येऊ नको गं, अयो.
आता कसं होतंय?
अयो, नको, नको.
एवढं दुखतंय?
हा, आपल्याला कसं होतंय ना झाल्यावर कळतंय.
हा, दाब बरं माझं.
तसं कुठं दुखतच नसतं या.
तुम्हाला झालंय काय चिकन गुन्या?
तुला हाड काय देईन आहे का? दुखलं का नाही आता?
दुखलं का? प्रोप प्रोप.
ए, ती माझं मनका दुखतंय.
मग जिथं दुखतंय तिथं दाबलं बरोबर.
मग हे तर काय इथं दुखतंय?
सगळं चांगलं दुखतंय.
हिला दुपटून काढावं भाऊजी, हिला दुपटून. आणि तुम्हाला किती वेळा झालं माझ्या घरनं सासूने जावायला चहा बिस्किट खायला दिलं.
पडेच ना आणखी. आपण तसलं काय खात नाही, आपल्याला दिलं तर गरम पाणी करून.
जावायला बघायला दिलं तर पाणी करून गरम पाणी.
गरम पाणी आपल्याला लागते, मागितलं आपण दिलं आपल्याला.
त्यांना दुखून काढलं की मग जेवण पण द्यायचं.
दुपटून.
दुखून काढलं की जेवण पण द्यायचं.
ए, आता आता सासूबाईची ऑफर आली, 500 रुपये घेऊन जा म्हणलेत, मासं घेऊन या जाऊ.
आता कसले पंचायत झाले आता.
आता खाऊन या निवांत.
तुम्ही का सासूच्या मागं लागलाय उगाच?
सासूबाईच्या सासूबाई काय म्हणली त्यांनी नीट ऐकलं नाही, फाटक्या खिशात 500 रुपये देते.
खायचंय मला तर काय. हा, मग ते पडला.
गावात पडलं.
नाही, ही चुकीचं आहे, ही चुकीचं आहे.
ते डोळे पडले.
नाही, नाही, ही चुकीचं आहे. म्हणजे तुम्हाला मासे खायला
काय तुला वांग फिंगर मी काय खाणार नाही अजिबात तसलं.
म्हणजे तुम्हाला पैसे दिले नाही ते मासे आणायला म्हणून तुम्ही लगेचच हे करायला लागलाय काय? होय आय, काय मासे बिसे खाऊ घालायचं नाही तर बघ. हा, वांग, शेपूची भाजी आहे, हे सगळं सगळं खाऊ. हा, सगळं खाऊ घाला म्हणा. जावा आता.
नको, आंघोळ सुद्धा करायला नको, बंद का आंघोळ सुद्धा कॅन्सल केली.
त्याच्या कारण उघडं जावा.
हो बाबा, चडी पण काढली आता.
आणि भाऊजी, जावा तुम्ही गावात. जावा गावात, जावा गावात.
जावा गावात.
हा, भांडणं करू नका, किरकिर काय करू नका. हो गावात निघा, पळा.
वांग मासा किती वेळ लागतोय?
नाही काय वा, जावं गावात.
हा, जा गावात.
मी म्हणलं आता बायको म्हणते चला गावात, सासू म्हणते गावात, तर बायको पण जावं गावात.
लगेच मार खाचेल आणि मार खाचेल.
नाही, द्या 5 रुपये चहा प्यायला गावात मला.
हा, 8 रुपये, 8 रुपये, 8 रुपये.
गावातला चहा.
8 रुपये तिथे घेऊन जावा.
मॉलमध्ये देतोय 5 रुपये.
काय इथं
8 रुपये तिथे घेऊन जावा.
बघा तिथं आहे इथं.
हा, नाही नाही, माझा इथं घेऊन जा.
ते बायको जायचं.
बायको नको म्हणले ते.
हा, घेऊन जावा तुम्ही. जा.
तिला जास्त पाहिजे काय?
हा, तिला जरा
ते म्हणे वावलेली कमाई आहे तुमच्या बायकोची.
जावा की घेऊन या.
शंभर शंभर पाहिजे म्हणते.
नको का?
शंभर शंभर पाहिजे म्हणते.
जा मग तिथं.
गावात सुद्धा शंभर शंभर घेत नाही.
माझी मैत्रीण आहे गावात.
दाखवायचं मला वेळ, दाखव, एवढ्या गळ्यात ना दाखवायचं, आता किती घेतली पैसे?
लगेच जा.
विचार तिला, विचार तिला. मला एवढ्या गळ्यात तुम्ही किती घेता नुसतं विचार.
ह्यांची चेष्टा मस्करी चालूच राहते.
अगं, आता चालू आहे गं.
आईनं बघा कसलं मस्त असं भरलेलं वांग करायला लागले हे का? दिसतंय का?
कुठे गे तुला काय येतं गं?
भरलेलं वांग नको, काय नको, चल लवकर पाणी द्या.
ही बघा उंडगे, मला म्हणते उंडगे तुला काय येतं का? अय, योगिता तुला म्हणली ती.
त्यांना माहिती आहे कुणाला येते कुणाला नाही. त्या मोठ्या
म्हणजे तुला काय म्हणणं आहे, मला येत नाही काय?
त्यांना माहित आहे लोकांना कोणाला येते.
तुम्हाला येत होतं.
मध्ये वाढायला लागली.
ए, बरं बस कर ती पाण्यानंतर.
तुम्हाला येत होतं, पण तुम्ही ते मध्ये काय तर झालं ना, आजारी पडला होता, तेव्हापासून सगळं विसरून गेला होता.
येते मला सगळं.
ए, नाही नाही, पहिल्यासारखी चव नाही राहिली हाताला.
अगं बया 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 बया, खाऊन खाऊन
चव विसरला, चव विसरला तो.
खाऊन खाऊन अगं तांगड्या करते काय बया? जाऊ दे बाई, माझ्या नवरा तिकडे पाणी आण म्हणाले काढून जाते माया मी. तुमचं तुमचं चालू द्या काय तिकडे. ओ द्या इकडे बकेट.
बरं सुद्धा लवकर बघायला.
पाणी
बकेट आण, बकेट आण इकडं.
गाढवा.
हो रे. जा तिकडे जाशील. आई शपथ, वा इकडं.
हे आणि लवकर लवकर.
चुलीवर पाणी ठेवलंय बघा आईनं. आता देते काढून आंघोळीला. त्यांची चेष्टा मस्करी चालूच राहणार आहे सारखी. चला, ही ब्लॉग मी इथं स्टॉप करते. Tata, bye bye.